चार. आज मी लोणी बुद्रुकमध्ये फेरी मारली तर कॉलेजचे सर्व विद्यार्थ्यांचं जे engineering, medical, D pharmacy, B pharmacy सर्व त्यांचे त्यांना यांचं मतदान इथे करून घेतलेले आहे. ते इथले नागरिक आहे असं दाखवलं, वास्तविक ते इथले नाही ते विचारलं तर. आणि सकाळी 7लाच सुरू केलं मतदान. 3-4 हजार मुलं मुली येथेच गर्दी, तिथे सगळे मुलंच, त्यांना मराठी येत नाही. आणि एकच ते म्हणायचे, त्यांना विचारलं की तुम्ही कुठले? आम्ही बिरोबाजवळ राहतो. त्यांना बिरोबा काय हे पण माहिती नाही. म्हणजे सत्तेचा गैरवापर. मला तर असं पण ऐकू आलं की एका मुलीला 3-3 मतदान करण्याचं आहे, नेल रिमूव्हरने शाई पुसायची आणि मतदान करायचं, अशा पद्धतीने सांगण्यात आलेलं आहे.
शिर्डी विधानसभेमध्ये परराज्यातील विद्यार्थ्यांकडून मतदान या आशयाची बातमी प्रसिद्ध झालेली आहे. याबाबत अधिक चौकशी केली असता सदरच्या विद्यार्थ्यांचा सर्वसाधारण रहिवास हा त्या ठिकाणचा आहे आणि ते रीतसर मतदार आहेत, त्यामुळे ह्या बातमीमध्ये तथ्य नाही.